हाच तो पुण्यातील भिडेवाडा. डोळे भरून पहा मुलींनो, डोळे भरून पहा. हाच तो पुण्यातील भिडेवाडा. याच भिडेवाड्यात 1 जानेवारी 1848 रोजी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठी पहिल्यांदा शाळा सुरू केली. त्याच्या आधी भारतात मुलींसाठी शाळाच नव्हती. मनुस्मृती नावाचं एक धार्मिक पुस्तक आहे, त्यात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता. 1848 रोजी ही शाळा सुरू केली तेव्हा सरकार इंग्रजांचं होतं म्हणून जमलं, नाहीतर या सडक्या मेंदूच्या लोकांनी ती सुरूच करू दिली नसती. तरीही खूप खूप विरोध झाला, पण ज्योती सावित्री मात्र मागे हटले नाहीत. एवढ्या अवघड परिस्थितीत ज्योती सावित्रीने मुलींना शिकविले. आज हजारो मुली शिकत आहेत. सर्व क्षेत्रात त्या पुढे येत आहेत. परंतु आज काही महिलांना मात्र याची जाणीव नाही. सर्व मुलींनो आणि महिलांनो, आपल्या या शिक्षणाचं आणि आपल्या आजच्या या खुशी आनंदाचं उगम स्थान कोणतं असेल तर ते आहे पुण्यातील हा भिडेवाडा, पुण्यातील हा भिडेवाडा.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.